संतोष देशमुख हत्या प्रकरणात नव्या व्यक्तीची एंट्री. कोण आहे सुग्रीव कराड? त्याचा रोल काय? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. या निर्घृणपणे झालेल्या हत्येचा आता व्हिडिओ समोर आलाय. यामुळे पुन्हा एकदा राज्यभर संताप उसळण्याची शक्यता आहे. तर देशमुख यांची हत्या केल्याची कबुली आरोपी सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी दिली होती. आता याच कबुली जबाबात त्यांनी आणखी एक खुलासा केला असून एका व्यक्तीचं नाव घेतलंय. आरोपी चाटे आणि केदार यांनी आपल्या जबाबात फरार कृष्णा आंधळेनं सुदर्शन घुलेच्या अपमानाचा बदला घेण्यासाठीच ही हत्या केल्याचं कबूल केलंय. तर देशमुख यांना धडा शिकवायचा असं सांगण्यात आल्याचं चाटे आणि केदारनं आपल्या जबाबात म्हटलंय. दोघांच्या कबुली जबाबात मात्र खंडणीचा उल्लेख केलेला नसून अपमानाचा बदला असं म्हटलंय. यामुळे ही हत्या खंडणीतून झाली की पूर्ववैमनस्यातून यावरून नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आरोपी जयराम चाटे आणि महेश केदारनं आपल्या कबुली जबाबात सुग्रीव कराडच्या नावाचा उल्लेख केलाय. सुग्रीव कराड हा केजमधील रहिवासी असून तो देखील गुंड आहे. तो याच्या आधी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड याच्याबरोबर त्यानं काम केलंय. लोकसभेपर्यंत खासदार बजरंग सोनावणेंना विरोध केला होता, पण आता सुग्रीव कराडनं खासदारांचं नेतृत्व मान्य केल्याची चर्चा सुरू आहे. तर सुग्रीव कराड हे राजकीय पटलावरील असून त्यांनी पंचायत समितीला आईला निवडून आणलं होतं. केज नगरपंचायतीच्या वेळी खासदारांच्या मुलीचा पराभव केला होता. आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार यांच्या म्हणण्यानुसार सुदर्शन घुलेला सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून सरपंच संतोष देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी मारहाण केली होती. त्यामुळे घुले आणि वाल्मिक अण्णांची बदनामी झाल्याचा राग त्यांच्या मनात होता. या अपमानाचा बदला घेतल्याचं जबाबात सांगण्यात आलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.